लिंबागणेश जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत वाचन प्रेरणा दिन साजरा. बीड. भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त बीड तालुक्यातील लिंबागणेश जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत वाचन प्रेरणा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमामागचा उद्देश वाचन संस्कृती वाढवणे, मराठी भाषेचा प्रचार प्रसार करणे, ज्ञानसंपन्न व माहिती समृद्ध समाज घडविणे हा आहे. राज्यातील विविध शासकीय व निमशासकीय शैक्षणिक संस्था दरवर्षी या दिवशी विविध वाचन उपक्रम राबवतात, तर काही ठिकाणी पंधरा ते बावीस ऑक्टोबर या आठवड्यात वाचन प्रेरणा सप्ताह सुद्धा साजरा केला जातो. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी केंद्रप्रमुख मुख्याध्यापक दीपक घाटे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे, पत्रकार हरिओम क्षीरसागर यांची उपस्थिती होती. सहशिक्षिका श्रीमती सुवर्णा गीते उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन श्रीमती सुवर्णा आयाचित यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती ज्योती सानप यांनी केले. या प्रसंगी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रेरणादायी विचारांचे स्मरण करून देत चांगले पुस्तक हे शंभर मित्रांसारखे असते या उक्तीवर आधारित वाचनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध पुस्तके तसेच महान व्यक्तींच्या सचित्र चरित्रांचे वाचन केले. मुख्याध्यापक दीपक घाटे यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर कलाम यांच्या यांच्या विद्यार्थ्यांबद्दलच्या प्रेमभावनेची आणि कार्याची ओळख करून दिली.
या ठिकाणी माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभर वाचन प्रेरणा दिन जो साजरा करण्यात येतो. विद्यार्थ्यांना वाचन संस्कृती गोडी लागावी, त्याचबरोबर विद्यार्थी समाज ज्ञानसमृद्ध, माहिती समृद्ध झाला पाहिजे आणि चांगली पुस्तकं वाचली की त्याचा माणसाच्या मनावर चांगला परिणाम होतो आणि त्यातनं आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन त्याचा चांगला होतो. संपूर्ण आयुष्य ए पी जे अब्दुल कलाम यांनी ज्ञानार्जनात, विद्यार्थ्यांना ज्ञान देण्यात अत्यंत विद्यार्थीप्रिय असल्यामुळं आपण सर्वजण त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन लिंबागणेश जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेमध्ये वाचन प्रेरणा साजरा करत आहोत. प्रत्येक विद्यार्थ्यानं आजच्या सोशल मीडियाच्या, मोबाईलच्या, इंटरनेटच्या जगामध्ये वाचन प्रकार हा मागं पडलेला आहे. त्यामुळे ग्रंथालय ओस पडत चाललेले आहेत. त्यामुळं माझी अशी विनंती आहे सर्वांना की विद्यार्थ्यांना वाचलं पाहिजे, पुस्तकाकडं पुन्हा विद्यार्थ्यांनी वळणं गरजेचं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण वाचनाकडे वळावं अशी मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो. यापूर्वीही दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा सावित्रीबाई फुले जयंती होती, त्यानिमित्तानं या शाळेसाठी आम्ही दोनशे एकवीस पुस्तकं मॅडम दिली होती लहान लहान मुलांना अभ्यासासाठी.
भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम साहेब यांची आज जयंती. ही जयंती सर्व भारतात, महाराष्ट्रात नव्हे तर सर्व भारतात वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरी केली जाते. आणि डॉक्टर अब्दुल कलाम साहेब यांना मिसाईल मॅन म्हणून, आपल्या भारताचं मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जायचं. आणि ही जयंती आज आपल्या या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा लिंबागणेश या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यासाठी उपस्थित आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते तथा आपले मार्गदर्शक डॉक्टर गणेशरावजी डवळे साहेब, पत्रकार क्षीरसागर साहेब आणि आपल्या शाळेतील सर्व शिक्षक वृंद आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल शाळेच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
आणि त्यांच्या घरचं आमटी भात, वरण भात हे पण खायचे. तसंच त्यांच्या घरातलं पण सगळं ते ऐकायचे. अशा प्रकारे फार बालपणीच त्यांच्या मनावर असा काही भेदभाव मनामध्ये कुठलाच राहिलेला नव्हता हे दिसून येतं. आणि पुढं ते मिसाईल मॅन बनले. त्याच्यानंतर संशोधनातही त्यांनी फार मोठं काम केलं. पुन्हा अजून त्यांनी अनेक प्रकारचे शोध लावले. त्यांच्या प्रत्येक याच्यामध्ये विद्यार्थी सहभागी असायचे. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे त्यांनी अग्निपंख त्यांचं पुस्तक आहे, तर ते मिळालं तर सर्वांनी वाचा. पुस्तकाचं काय नाव आहे? फार सुंदर पुस्तक आहे ते, ते सर्वांनी वाचलंच पाहिजे. तर आजच्या.